नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बटाट्याचं एक छान तिखट भाजी रस्सेदार कशी करायची ती शिकवणार आहे वेगळ्या पद्धतीने. हे आहे डाळीचं पीठ, हा आहे शिजवून घेतलेला बारीक कुस्करून घेतलेला बटाटा. आता आपण काय करणार आहोत, ते जे भिजवून घेतलेलं जे डाळीचं पीठ आहे त्यात थोडा ओवा, जिरं आणि लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी नकळत साखर टाकलेली आहे आणि हा बटाटा कुस्करून घेतला आहे. त्याच्यामध्ये चटणी पावडर टाकली, थोडं मीठ टाकलं आणि ते परत पुन्हा एकत्र कालवलं, असं व्यवस्थित स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोल गोल वडे करायचे आहेत, छोटे अगदी म्हणजे आपल्या पेढा कसा असतो त्या टाईपमध्ये. आणि बघा ह्या पद्धतीने सर्व पिठांचे गोळे करून घ्यायचे आणि मग ते जे पीठ आपण तयार केलेलं आहे बटाट्याचं ते पण जास्त पातळ करायचं नाही, अगदी लपतपीत पिठलं कसं असतं त्या टाईपमध्ये करायचं. त्याच्यामध्ये ते गोळे घालायचे आणि एक एक करून तळून काढायचे. 4-5 4-5 टाकून ते व्यवस्थित डीप फ्राय करून तळून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीने. असे छान तळून घ्यायचे मस्तपैकी. आणि हे बघा हे तयार झाले तळून. आता आपण कढईत तेल तापत ठेवायचं, त्याच्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकायची आणि टमॅटो सॉस टाकायचा. 1-2 टमॅटो, आपली जेवढी भाजीची क्वांटिटी आहे त्या पद्धतीने टमॅटो मिक्सरमधनं काढायचा आणि बारीक करून घ्यायचा आणि कढईत टाकायचा. त्याच्याबरोबर थोडासा कांदा लसूण मसाला पण घ्यायचा आणि त्याच्यात टाकायचा.
काय जर म्हणलीस तरी अर्चना पहिल्यासारखं साधी माणसं नाही राहिली.
दुसरीकडे चटणी पावडर आपली जी नेहमीची वापरतो मसाला ती त्यात टाकायची.
सगळं दुखणंच जास्त.
आणि टमॅटो प्युरी करताना त्यातच थोडासा लसूण आणि कांदा आणि आलं टाकलं ना की विषय मिटतो, म्हणजे परत डबल डबल करावं लागत नाही. माझा जरा कॅमेरा नीट नसल्यामुळे थोडंसं व्यवस्थित मला तुम्हाला दाखवता येत नाही आहे, तरी पण मी प्रयत्न केलेला आहे. आता ह्या रश्श्यामध्ये म्हणजे तो मसाला भाजल्यानंतर आपल्याला हवी तेवढी क्वांटिटी पाणी ओतायचं. चवीनुसार मीठ, कोथिंबीर वरनं टाकायची. हे बघा असा बटाट्याचा सुंदर रस्सा तयार झालेला आहे. लाल, चमचमीत, झणझणीत आणि त्याचबरोबर शिजवलेले बटाटेची भजी खूप.